ठाकरे देणार दणका, महायुतीची झोप उडवणारा एक्झिट पोल. महाराष्ट्रातील एक्झिट पोल लोकसभा निवडणुकीत महायुतीपेक्षा महाविकास आघाडीच्या बाजूने बदल झाल्याचे स्पष्ट करत आहे. महायुतीच्या 13च्या तुलनेत महाविकास आघाडीला 34 जागा मिळण्याची अपेक्षा आहे. उद्धव ठाकरे हे जास्तीत जास्त जागांसह प्रबळ दावेदार म्हणून उदयास येण्याचा अंदाज आहे. लोकसभा निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडी यांच्या चुरशीच्या लढतीचे एक्झिट पोल दर्शवतात. तथापि महाराष्ट्रातील एका स्थानिक संशोधन संस्थेने एक वेगळा दृष्टिकोन मांडलाय, जो लक्षणीय बदलाचे संकेत देतो. तगडी स्पर्धा दर्शवणाऱ्या प्रमुख वाहिन्यांच्या विपरीत या स्थानिक एजन्सीने महायुतीला केवळ 13 जागा मिळू शकतात, तर महाविकास आघाडीला 34 जागा मिळू शकतात. उद्धव ठाकरे महाराष्ट्रात सर्वाधिक जागा मिळवून ताकदीने पुन्हा उदयास येतील, असाही त्यांचा अंदाज आहे. उद्धव ठाकरेंना जास्त जागा. रुद्र रिसर्च अँड अनालिसिसनुसार महायुतीला 43% मते मिळतील, तर महाविकास आघाडीला 46% मते मिळण्याची शक्यता आहे. प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीला 3% आणि इतरांना 8% मते मिळण्याचा अंदाज आहे. या पुणेस्थित एजन्सीच्या एक्झिट पोलमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला बऱ्यापैकी जागा मिळाल्याचे दिसत आहे. संपूर्ण प्रचार आणि मतदानादरम्यान ठाकरे यांना जनतेकडून मोठ्या प्रमाणात सहानुभूती मिळाली.